भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान बाळकृष्णाचा जन्म, रोहिणी नक्षत्रावरती बाळकृष्णाचा जन्म झाला. तर भगवान विष्णूंच्या दश अवतारापैकी आठवा अवतार म्हणजेच बाळकृष्ण. तर या दिवशी म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला उपवास कधी करायचा आहे तर पंधरा तारीख आणि सोळा तारीख अष्टमी तिथी आलेली आहे आणि अष्टमी ही पंधरा तारखेच्या रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी चालू होत आहे आणि सोळा तारखेला सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी ही अष्टमी तिथी संपत आहे. तर आपल्याला या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला उपवास करायचा आहे, कृ श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. बघा कोणी कोणी की रात्री कृष्णाचा जन्म झाल्यानंतर ना लगेच उपवास सोडला जातो, पण काही ठिकाणी असं केलं जातं की गोपालकाल्याच्या दिवशी गोपालकाला झाल्यानंतर ना देखील उपवास सोडला जातो. तर बघा या दिवशी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातील जे काही संकटे आहेत किंवा आर्थिक आवक वाढण्यासाठी किंवा जे काही तुमच्या आयुष्यात संकट, रोग रोगराई किंवा अडचणी चालू असतील तर त्या दूर व्हाव्यात किंवा जे काही नोकरी संदर्भातील काही अडचणी आहेत, तुमच्या पत्रिकेतील कुंडलीतील राहूच्या त्रासामुळे काही तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल तर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातील संकटे अडचणी दूर होतील किंवा आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, व्यवसायातील नोकरीतील काही अडचणी असतील तर ते दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी उपाय करायचे आहेत. तर बघा तुम्हाला या दिवशी बाळकृष्णांना काही गोष्टी अर्पण करायच्या आहेत, काही स्तोत्रमंत्राचे पठण करायचे आहेत. तर त्याचबद्दल बद्दल सर्व काही माहिती असणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर तुम्हाला या दिवशी जेव्हा तुम्ही बाळकृष्णाची पूजा करत असाल तर त्या टायमिंगमध्ये आपल्याला संध्याकाळी पूजा मांडणी केल्यानंतर न रात्री बारा वाजता आपल्याला काही पूजा मांडणी झाल्यानंतर किंवा अभिषेक करत असताना काही उपाय करायचे आहेत. तर बघा जेव्हा तुम्ही शुक्रवारी उपवास करणार असाल तर त्या दिवशी सकाळी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तर या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाहीये, तुळशीची पानं तोडायची नाहीयेत किंवा तुळशीला स्पर्श देखील करायचा नाही, कारण विष्णुप्रिया तुळशीचं व्रत देखील या दिवशी असणार आहे आणि विष्णूंचाच आठवा अवतार म्हणजेच बाळकृष्ण, त्यामुळे आपल्याला हे नियम पालन करायचे आहेत. तर या दिवशी तुम्ही तुल तुळशीला दिवा लावू शकता, लांबूनच अगरबत्ती लावू शकता आणि नैवेद्यही ठेवू शकता. त्यानंतर ना बघा आपल्याला या दिवशी देवपूजा झाल्यानंतर ना जा जो आपला उंबरा आहे तर त्याला देखील हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावरती सुद्धा एक उंबऱ्यावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे.
दरवाजासमोर आपल्याला रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना बघा संध्याकाळी जेव्हा आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत तर तुमच्याही घरात दक्षिणावरती शंख असेल तर त्या शंखाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर तुम्ही पंचामृताचा देखील अभिषेक करू शकता. दही, दूध, त्यानंतर न साखर, मध आणि गंगाजल हे मी मिश्रित ह्यानी म्हणजे पंचामृत बनवून जे शंखात आपल्याला ओतून बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आपल्याला शंखाने अभिषेक करायचा आहे. तर ते केल्यानंतर ना आपल्या आयुष्यातील जे काय आर्थिक प्रश्न असतील तर ते सुटण्यास नक्कीच मदत होते ह्या सेवेने. त्यामुळे ज्यांना शक्य असेल तर त्यांनी ही सेवा नक्कीच करायला हवी. त्यानंतर या दिवशी बाळकृष्णांना आपल्याला जास्तीत जास्त तुळशीपत्र देखील अर्पण करायची आहेत. या दिवशी तुळशीपत्र तोडू नका, आदल्या दिवशी तोडली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे किंवा बाजारात देखील तुळशीपत्र विकाय विकण्यासाठी असतात तर तिथून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याला बाळकृष्णांना तुळशीपत्र एक एक अर्पण करून विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला पठण करायची आहे एकशे एक हजार नामांची. मग तुम्ही एकशे आठ नामे म्हणून सुद्धा तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर न या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या तर विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे. त्यानंतर गीतेची जी अठरा नावे आहेत तर ती सुद्धा आपल्याला पठण करायची आहेत. तर बघा जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत आहे तर त्यांच्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला रात्री पूजा झाल्यानंतर न मोरपीस घ्यायचा आहे आणि देवघरात आपल्या पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करून मोरपिसाची पूजा करायची आहे आणि तिथून पुढे कंटिन्यू आपल्याला रोज मोरपिसाची देवघरामध्ये पूजा करायची आहे. तर असं केल्याने जी काही व्यक्ती आजारी वारंवार पडत आहे किंवा वारंवार घरात आजारपण येत असेल तर ते नक्कीच दूर व्हायला मदत होते ह्या सेवेने. किंवा जर तुमच्या घरात किंवा म्हणजे नाही का एखाद्या व्यक्तीला कालसर्पदोषाचा, राहू केतूचा जरी त्रास असेल, राहूने पीडित ती व्यक्ती असेल, अशुभ राहूचा काळ चालू असेल त्याच्यावरती, तरीसुद्धा तुम्ही मोरपिसाची या दिवशी पूजा करू शकता. म्हणजेच मोरपीससुद्धा तुम्ही या दिवशी बाळकृष्णांना अर्पण करू शकता, बासरी अर्पण करू शकता बाळकृष्णांना. ह्यांनी सुद्धा तुमच्या आयुष्यातील जे काही संकटे आहेत तर ते नक्कीच दूर व्हायला मदत होणार आहे. त्यानंतर ना बघा जर तुमच्या आयुष्यात काही पैशासंदर्भात काही अडचणी असतील तर तुम्हाला दोन विड्याची पानं बाळकृष्णांना संध्याकाळी पूजा झाल्यानंतर अर्पण करायची आहेत आणि तीच पानं आपल्याला त्याचा दुसऱ्या दिवशी उपयोग करायचा आहे की दुसऱ्या दिवशी आपल्याला ते विड्याची पानं घ्यायची आहेत, त्यावरती श्रीयंत्र कुंकवाने काढायचं आहे आणि ते विड्याचं पान जे काही आपलं कपाटातली तिजोरी आहे तर तिथं आपल्याला लॉकरमध्ये हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. तर ह्यानी सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटे चालू असतील तर ते नक्कीच दूर व्हायला मदत होणार आहे.
आणि बघा, ज्यांच्या कुंडलीत की राहू अशुभ फल देत असेल तर त्यांना वारंवार व्यवसाय संदर्भात काही अडचणींना फेस करावं लागतं किंवा नोकरी संदर्भात काही अडचणींचा सामना करावा लागत असतो. तर अशांनी ज्यांना खरंच राहूचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत असेल, अशुभ फळं भेटत असतील किंवा व्यवसायात किंवा नोकरी संदर्भात काही अडचणी वारंवार येत असतील तर त्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या पूर्व वायव्य भिंतीला जर तुम्ही मोरपिसं लावली तर नक्कीच तुमच्या कुंडलीतील जो राहूचा प्रकोप वाईट काळ चालू असेल तर तो नक्कीच दूर व्हायला मदत होईल. तर नक्कीच हे उपाय आपल्याला या दिवशी करायला हवेत. आणि बघा, जेव्हा तुम्ही ह्या सर्व काही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सेवा करणार आहात तर त्याच दिवशी आपल्याला एक खूप प्रभावी मंत्राचं सुद्धा पठण करायचं आहे की जेणेकरून तुमच्या आयुष्यात खूप सारी संकटं आहेत, दुःख आहेत किंवा वारंवार संकटाचा सामना जर तुम्हाला करावा लागत असेल तर तुम्हाला ह्या मंत्राचं एक माळ जप करायला हवा आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ह्या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त पठण करायचं आहे किंवा एक माळ जरी तुम्ही पठण केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. किंवा बाळ म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवसापासून जर रोज तुमच्या घरात एखादी व्यक्ती जर ही स्तोत्र मंत्र म्हणजे हा मंत्र रोज पठण करत असेल तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील संकटे दूर व्हायला मदत होईल आणि तुमच्या आयुष्यात आनंद यायला मदत होईल. तर बघा, ह्या सेवा उपाय नक्कीच या दिवशी आपल्याला करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातील संकट अडचणी दूर व्हाव्यात किंवा राहूचा जो त्रास आपल्या आयुष्यात चालू असेल तर त्यासाठी आपल्याला हे उपाय नक्कीच करायला हवेत. या उपायाने नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील संकटे अडचणी दूर व्हायला मदत होईल. आणि बघा, जे काही तुम्हाला सेवा सांगत असेल तर त्यांनी एकाच दिवसात तुम्ही कधीच करोडपती होणार नाही आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकटे आहेत किंवा वाईट प्रारब्ध आहे तर ते नक्कीच दूर व्हायला किंवा ते प्रारब्धाची तीव्रता कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही देवाशी जोडले जाता तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील जे काही त्रास, दुःख, संकटे आहेत किंवा प्रारब्धाची तीव्रता आहे तर ते नक्कीच कमी व्हायला मदत होते. त्यामुळे नक्कीच या दिवशी सर्वांनी सेवा करा करा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.